मला दोन शब्द बोलण्याचे या ठिकाणी जो बहुमान दिला त्या संयोजकांचं, आयोजकांचं प्रथमतः मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या शाळेचे सगळ्यांचे लाडक्या आदरणीय आबासाहेब SS Deore, त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून आश्रमशाळेचे मनोज देवरे सर, ज्येष्ठ शिक्षक जैन सर आणि माझे सहकारी सगळे शिक्षक, आश्रमशाळा, सरस्वती माध्यमिक विद्यालय, सहकारी कर्मचारी, या सगळे सहकारी आणि तुम्ही या ठिकाणी बसले माझ्या बालमित्रांनो. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. ते ज्ञान मंदिराचे हे सत्यम शिवम सुंदरम या प्रांगणामध्ये आज आपण हा 5 सप्टेंबरचा दिवस साजरा करतो आहोत. मित्रांनो, आज आपल्या ठिकाणी बरेचसे भाषणं झाली. सर्वपल्ली राधाकृष्णांच्या बाबतीत सगळ्यांनी आपल्यासमोर आपले मनोगत व्यक्त केली. शिक्षक कसा असावा आणि शिक्षकाच्या परी त्याचं काम काय, हे आपल्या भाषणामध्ये सगळ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. मित्र हो, त्याच्याही पलीकडे मी जाऊन या ठिकाणी तुमच्या संगी गोष्ट या ठिकाणी मी सांगणार आहोत की विद्यार्थी आणि शिक्षकामध्ये काय नातं असलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघण्याचा विचार जर केला, या कॉम्प्युटरच्या जगामध्ये, या युगामध्ये, या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये त्याच्याही पुढे गेलं तरी कितीही तंत्रज्ञान पुढे गेलं मात्र शिक्षक हा शिक्षकच राहणार आहे. तंत्रज्ञान कितीही पुढे जाऊ द्या, भविष्याच्या बाबतीत जर विचार केला की शिक्षकाचं महत्त्व हे कमी होणार नाही. आज आपण या ठिकाणी जर बघितलं की बऱ्याचशा गोष्टी या नवीन नवीन येत असतात. भविष्यात पूर्वी आपण जर बघितलं, काळा फळा होता, पांढरा खडू होता, त्याच्यावर लिहिलं जायचं, शिकवलं जायचं. त्यानंतर अपडेट होत गेलो, हिरवा फळा आला, पुढे पांढरा फळा येईल, त्याच्यावर पुन्हा पेन येईल, परंतु तरी शिक्षकाचं महत्त्व या जगातून कधी नष्ट होणार नाही, हे सत्य आहे. पूर्वी काय व्हायचं, शाळांमध्ये शाळा सारल्या जायच्या आणि विद्यार्थी प्रामाणिकपणे अतिशय मेहनतीने ते शाळा सारल्या जायचे, तरीही शिक्षकाचं महत्त्व होतं आणि आजही आहे आणि पुढेही राहणार आहे. जर आपण या ठिकाणी बघायला गेलं की शिक्षक हा का नको, मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो की उज्जैन, राजस्थानमध्ये उज्जैनासाठी या ठिकाणी संदीपान ऋषींचं एक आश्रम आहे. या आश्रमामध्ये जर विचार केला तर संदीपान ऋषी कोण होते? या संदीपान ऋषींच्या आश्रमामध्ये आपले आद्य दैवत श्रीकृष्णांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. आता मला सांगा, ज्या श्रीकृष्णाने महाभारत, गीता या गोष्टी ज्या ठिकाणी लिहिल्या गेल्या, त्याला काय गरज होती हो या ठिकाणी संदीपानांच्या ऋषीमध्ये जायची? त्याने ठरवलं असतं तो आज सगळं काही करू शकत होता, परंतु त्याला गुरुची जागा घ्यावीच लागली, की गुरुच्या ठिकाणी सानिध्यात जावंच लागलं. की गुरुचं महत्व किती आहे. जरी देव जरी असतील तरी त्याला गुरुची या ठिकाणी त्या ठिकाणी काय करावं लागलं असेल, त्याच्या सानिध्यात जावंच लागलं असेल. आता या ठिकाणी जर बघितलं, श्रीकृष्णाने लिहिलेल्या गीता असेल, महाभारत असतील, त्या महाभारताचा विचार जर केला, महाभारत काय घडलं, की जी गीता सांगितली गेली, त्या गीता का सांगितली गेली की या समाजामध्ये जे दृष्ट रूढी असतील त्या नष्ट करण्यासाठी अर्जुनाला साठी सांगितली गेली. फक्त अर्जुनाने युद्धासाठी उतरावं आणि ते सांगितलं गेलं आणि अर्जुन त्या ठिकाणी युद्धाला तयार झाला. मग आपण जर विचार केला या ठिकाणी की श्रीकृष्णाने जर ठरवलं असतं की संदीपांच्या या ठिकाणी जाऊन मला काही गरज नाही, माझ्याकडे फार बुद्धिमत्ता आहे, मला काय गरज या ठिकाणी ऋषींच्या ठिकाणी जायची, पण नाही, तर त्यांनी त्या ठिकाणी गेले. राम होते, आज आपला आद्य दैवत राम, त्यांनी वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांनी अभ्यास केला, त्या ठिकाणी त्यांनी ज्ञान घेतलं. त्यांचे वडील दशरथ राजा जर बघितलं या ठिकाणी ते राजी होते, पण त्यांना माहिती होतं की माझ्या मुलाला या ठिकाणी शिक्षणासाठी कुठेतरी आश्रमात पाठवणं गरजेचं आहे, आणि त्या ठिकाणी त्यांनी वशिष्ठ ऋषींमध्ये पाठवलं. आपण आपल्या महाराष्ट्राचं आद्य दैवत माऊलींच्या बाबतीत विचार केलो की ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठल पंत आणि त्या विठ्ठल पंतांचे आजोबा जर आपण बघितलं गोविंद पंत आणि मीराबाई, त्यांना असं वाटत होतं की विठ्ठल पंतांनी पैठणला पूर्वी मोठं विद्यापीठ होतं, त्या विद्यापीठामध्ये जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि ज्ञानेश्वरांच्या वडिलांना त्या ठिकाणी त्यांनी पाठवलं पैठणला. म्हणजे त्या ठिकाणी सांगायचं तात्पर्य असं की गुरुची जी आकांक्षा आहे की गुरु शिवाय कोणाची कुठे दैवत का असेल ना, देव जरी असेल तरी त्यांना गुरुची या ठिकाणी म्हटलं जातं, गुरुविना विद्या नाही. त्याच पद्धतीने प्रत्येकाला या ठिकाणी गुरुचं महत्व या ठिकाणी आहे, प्रत्येकाला कोणता तरी गुरु असणं गरजेचं आहे. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतं आपल्याला की जग कितीही पुढे गेलं परंतु या जगामध्ये शिक्षकाचं, गुरुचं जे स्थान आहे ते रूढ आहे, ते रूढच राहणार आहे, ते स्थान त्याचं अबाधितच राहणार आहे. जगामध्ये कितीही बदल घडू द्यावं, आपल्याला त्याची काही पडत नाही, पण शिक्षकाशिवाय कोणतीच गोष्ट या ठिकाणी खरं नाही या ठिकाणी. आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची वाटते. आपल्या भारत सरकारमध्ये स्वच्छताची मोहीम चालू होती. आता याच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये संबंध कसा असावा की आपण बघतो, आपण सगळ्यांनी बघितलं की स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये घरोघरी प्रत्येक शाळेमध्ये जाऊन आपण मुख्याध्यापकांना या ठिकाणी आपण सांगितलं की स्वच्छता मोहीम कशी राबवली गेली पाहिजे. मग आपण या ठिकाणी प्रत्येक मुख्याध्यापकांना असतील, शिक्षकांना या ठिकाणी आपण सांगितलं की विद्यार्थ्यांनी हात कसे धुवावे. मग एका शाळेमध्ये एका मॅडमांनी फार मनावर घेतलं. त्यांनी ठरवलं की माझ्या वर्गातील प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक विद्यार्थ्याला मी स्वतः हात कसे धुवावे हे शिकवणार आहे. आणि त्यांनी केलं तसं, मनापासून केलं. बादली घ्यायचे, प्रत्येक विद्यार्थ्याचे जेवणाच्या अगोदर हात धुवायचे, साबण द्यायचे प्रत्येक विद्यार्थ्याचे. परंतु करता करता रोज असं होत असताना पण एक विद्यार्थी मात्र तो काही करायचा नाही, तो असा उभाच राहायचा. मग मॅडमांना लक्षात आलं की हा रोज हात का धुत नाही. मग मॅडमांनी त्याच्या मागे लागले, जसं आम्ही तुमच्या मागे लागतो पाढेपाठ करा उभं राहून, तसं मॅडम त्याच्या पाठीमागे लागले आणि त्याला हात धुवायचं शिकवलं. पण गंमत अशी झाली, तो हात तर धुवायला लागला, पण तो हात पुसायला लागला मॅडमांच्या पदराला हात पुसायला लागला. आता मॅडमांना पंचायत पडली, त्याला हे कार्ट आता एवढं करून उपयोग काय झाला, हे तर माझ्यावरच पलटलं. रोज काय तर करायचं का? एके दिवशी त्या मुख्याध्यापकांकडे गेले. मुख्याध्यापकांकडे गेल्यानंतर त्यांनी त्यांची हकीकत सांगितली की सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी माझ्या विद्यार्थ्यांना रोज हात धुवायचं शिकवलं, परंतु हे जे एक कार्ट आहे म्हणे, ते रोज मला हात धुवून माझ्या पदरच पुसतो म्हणे, करू काय म्हणे. मग मुख्याध्यापकांनी काय सांगितलं, मॅडम 2 मिनिटं थांबा म्हणे, आपण त्याच्या आईला बोलवू. मुख्याध्यापकांनी त्याच्या आईला बोलवलं. आईला बोलवल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा रोज हात धुतो का हो? मग त्या मुलाच्या आईने सांगितलं, एरवी तो काय हात धुत नव्हता म्हणे, 8 दिवसापासून तो हात धुवायला लागला. मग हात पुसतो कुठं हो म्हणे, तुमच्याकडे नॅपकिन रुमाल बिमाल आहे का म्हणे. अहो कसला रुमाल नाही कसलं नॅपकिन म्हणे, तो येऊन जाऊन माझ्या पदरलाच हात पुसतो म्हणे. मग अजून पुढे काय करतो तुमचा मुलगा म्हणे. म्हणे बऱ्याच दिवसापासून पाहते, आजपर्यंत काही बोलला नाही, पण आता तो मला सांगायला लागला की मी शेतात जाताना माझा पदर मी कमरेला टोचवते आणि वाघांचा जो केसांचा जो जुडा असतो तो जुडा बांधायचो. मग तो मला रोज सांगायला लागला, नाही तू पदर खोचू नको, आमच्या मॅडम कशा पिन लावून येतात तशी पिन लावून येतात, आमच्या मॅडम कशा वेणी लावून येतात तशी वेणी घालत तो शेतात जात जा. बघा या ठिकाणी किती लक्षात येतं, लक्षात येण्यासारखी गोष्ट आहे. मग मुख्याध्यापकांनी सांगितलं त्या मॅडमांना, मॅडम जो विद्यार्थी तुम्हाला बघा मित्रांनो बघा या ठिकाणी तो घरी जाताना आईमध्ये शिक्षिका पाहतो, घरी जाताना आईमध्ये शिक्षिका पाहतो आणि शाळेत आल्यानंतर शिक्षिकेमध्ये आई पाहतो. हे विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये नातं असणं गरजेचं. तसंच एके दिवशी तुम्हाला माहिती असेल, वऱ्हाड चाललं लंडनला. हे बघितलं असेल, नाटिका आहे, एक लिहिलेलं आहे वऱ्हाड चाललं लंडनला. त्याचे लेखक होते वऱ्हाड चाललं लंडनला, याचे लेखक मला वाटतं देशपांडे, नाही नाही, लक्ष्मण देशपांडे यांनी लिहिलेलं आहे ते वऱ्हाड चाललं लंडनला. त्यांचे जगामध्ये भरपूर प्रयोग झाले, ते जगात प्रयोग करतात, सर्व देशात प्रयोग करतात. एके दिवशी जर्मनला प्रयोग होता त्यांचा. ते प्रयोगाला दोघं जण गेले, त्यांची पत्नी पण ते पण गेलेले प्रयोगासाठी. आणि परत येताना एअरपोर्टवर त्यांचा व्हिसा काही सापडत नव्हता. बघा मित्रांनो, बघा शिक्षक काय आहे. एअरपोर्टवर त्यांचा व्हिसा काही सापडत नव्हता. मग त्यांना फॉर्म भरायला लावला तिथल्या एअरपोर्टवाल्यांनी, साहेब हा फॉर्म भरून द्या, तुम्ही सगळी तुमची माहिती द्या. त्यांनी सगळी माहिती दिली, तुम्ही कशासाठी आले होते, काय करत होते. आणि शेवटी एक कॉलम होता. शेवटी एक कॉलम काय होता, तुम्ही काय करता. त्यांनी लिहिलं I am a teacher. त्यावेळेस त्या एअरपोर्टच्या साहेबांनी तो फॉर्म हातात घेतला, सॉरी म्हणे, तुम्ही टीचर आहे, तुम्ही बिगर फॉर्म भरताय तर तुम्ही बसू शकता. म्हणजे एवढी त्यांना शिक्षकाला बघा, फॉर्म न भरता त्या माणसाला त्या ठिकाणी सरळ विमानात बसवलं गेलं. त्यावेळेस त्या लक्ष्मण देशपांडेंना इतका आनंद झाला की आज मला भारतात येईपर्यंत त्यांचे कॉलर गार्ड झाली, I am a teacher. मी टीचर असल्यामुळे माझा कोणताही फॉर्म न भरता मला सरळ विमानात प्रवेश केला. झाले, विमान आलं, भारतात लँडिंग झालं, भारतात आले. भारतात आल्याबरोबर पुन्हा तीच प्रोसिजर, त्यांच्याकडे व्हिसा नव्हता. त्यांना पुन्हा सांगितलं गेलं फॉर्म भरा. त्यांनी फॉर्म भरायला घेतला आणि शेवटचा कॉलम होता तुम्ही काय करता. ते त्यांना सांगलं I am a teacher. Form का भरताय? ते म्हणतात की I am a teacher म्हणून तर तुम्हाला फॉर्म भरायला लावतो, तुम्ही टीचर आहेत म्हणून तुम्हाला फॉर्म भरायला. म्हणजे सांगायचा अर्थ की आपल्या भारत देशाची परिस्थिती काय आहे, टीचरांबद्दल असेल, शिक्षकांबद्दल असेल, कुठं चालला भारत, याच्या मागे जर आपण विचार केला की एक परीक्षण करण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी आपण कुठंतरी कमी पडतो आहोत का, मग याचाही या ठिकाणी आपण या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे मित्रांनो, की शिक्षक हा कसा असावा, की शिक्षकामुळे जर आता शिक्षक घडवायचा असेल तर आपण या विद्यार्थ्यांसाठी काही देणं लागतो. त्या शिक्षकांसाठी आपल्याला पालक म्हणून कशा पद्धतीने राहता येईल, पालक म्हणून कसं राखता येईल, पालक म्हणून आपण या ठिकाणी काय करू शकतो, हे या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपण कुठेतरी कमी पडतोय. शिक्षकांचा दर्जा जो आहे तो दर्जा कमी होत चाललाय मित्रांनो. जर शिक्षकांचा दर्जा पुन्हा टिकवून ठेवायचा असेल तर आपल्याला कुठं ना कुठं काहीतरी मोहीम राबवावी लागेल. तसंच अजून एक छोटंसं एकच उदाहरण घेतो, पु ल देशपांडेंचं एक वर्णन आहे, चितळे गुरुजी म्हणून एक वर्णन छानसं कादंबरी आहे चितळे गुरुजी. मग चितळे गुरुजी काय होते, ते पु ल देशपांडेंचं वर्णन केलेलं आहे तिथे. पु ल देशपांडेंनी ज्यावेळेस वर्णन केलं त्याच्यामध्ये हे चितळे गुरुजी रिटायर झालेले आहेत आणि ते रिटायर झाल्यानंतर त्यांना माझ्यासारखी थोडीफार आवड असेल.
प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेत होते ते. मग त्यांनी ठरवलं की माझ्या शाळेसाठी मी रिटायर जरी झालो तर माझ्या शाळेसाठी काहीतरी करावं पाहिजे, मोठा हॉल बांधला पाहिजे, विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलता आलं पाहिजे, काहीतरी करावं. मग तेव्हा हॉल बांधण्यासाठी पैसा लागतो. मग पैशासाठी त्यांनी काय केले, जे माजी विद्यार्थी होते त्या माजी विद्यार्थ्यांकडे जाणं, पैसे गोळा करणं, अशी घडलं म्हणजे रोज जायचे आणि त्यांच्याकडनं जो आहे तो पैसा गोळा करायचा. आणि त्या चितळे गुरुजींचं एक वैशिष्ट्य होते, एक वैशिष्ट्य, ज्यावेळेस ते वर्गात जायचे, वर्गात जाताना आपल्या
जे चप्पल होत्या ते चप्पल बाहेर काढायचे आणि वर्गात शिकवायला जायचे असं रोज. आणि गेल्यानंतर दुसऱ्या वर्गात जाताना ते चप्पल तिथे विसरून जायचे. मग एखादा सोपानसारखा विद्यार्थी पायात चप्पल घालायचा आणि सरांना देऊन यायचा. मग सर त्याला काय सांगायचे, अरे बाबा म्हणे, त्या भारताने 12 वर्ष त्या रामाच्या पादुका सांभाळल्या, तू माझं एक तास चप्पल सांभाळू शकत नाही. असे ते चितळे गुरुजी होते. मग एके दिवशी काही कालांतराने ते एका विद्यार्थ्याकडे पुण्याला गेले, मुक्कामाला थांबले एका विद्यार्थ्याकडे पैशासाठी. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ते निघाले, गाडीजवळ गेले आणि तो विद्यार्थी त्यांना सोडायला तिथपर्यंत गेला. आणि त्या विद्यार्थ्याने बघितलं, अरे चितळे गुरुजींचे चप्पल पायात नाहीये, ते पुन्हा वरती विसरून आलेले. तसंच पळत गेला, त्यांना सांगितलं, गुरुजी तुम्ही इथं थांबा, मी माझी चप्पल आणतो, तुमची चप्पल घेऊन येतो. आता वरती गेल्यानंतर चप्पल तर वरती ढीग होता. आता गुरुजींनी चप्पल कसं ओळखावं? पण त्या विद्यार्थ्याला माहिती, त्या घातल्या गेलेल्या चप्पल होत्या, त्या विद्यार्थ्याने ओळखल्या, अरे चप्पल अशा पद्धतीने या ठिकाणी आपण जर बघितलं मित्रांनो, विद्यार्थी आणि शिक्षक कसा असावा हे या ठिकाणी आपल्याला सांगता येतं. शेवटी जाता जाता मी या ठिकाणी एकच सांगतो, गुरुविना ज्ञान नाही मित्रांनो, गुरुविना ज्ञान नाही आणि गुरुविना दिशा नाही, गुरुविना ज्ञान नाही, गुरुविना दिशा नाही, गुरुचे मोल नाही, असे कोणीही सांगू शकत नाही. आणि या ठिकाणी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.